आपण येथे हा प्रयत्न केलेला आहे सफरचंदची शेती करण्याचं, लागवड करण्याचं. जवळपास 4000 रोपं आपण इथे लावलेली आहेत आणि त्यामुळे आता आपण पाहतो की गेल्या वर्षी याला फळं आली होती, आताही त्याला फ्लॉवरिंग सुरू होईल. आणि म्हणून अतिशय या भागातल्या लोकांना नाविन्यपूर्ण शेती कशी करता येईल, कसं त्यांना आपल्याला या ठिकाणी गटशेतीच्या माध्यमातून एकत्र आणता येईल. बाकी तर इथं बघा जांभूळ होतो, आवळा होतो, फणस होतो, आंबा होतो, काजू होतो, सगळे प्रकारची फळं होतात. पण स्ट्रॉबेरी इथं होते. स्ट्रॉबेरी देखील काल मी जवळपास 3000 रोपं लावली R1 जातीचे, एकदम चांगलं फळ त्याला येतं. आणि आज हे ॲपलची शेती जी आहे आपण पाहतोय, इथं देखील दोन प्रकारचे डोराशेट गोल्डन, हरमन 99 अशा प्रकारची हरमन 99 आणि डोराशेट गोल्डन अशा दोन जाती या ठिकाणी लावल्यात आणि त्याला एका झाडाला 10 ते 15 किलो फळ येतात.